बदनापूर तालुक्यातील गेवराई बाजार येथे आज गुरुवारी बदनापूर विधानसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार बबलू चौधरी यांच्या प्रचार गेवराई बाजार येथे साईबाबा मंदिर येथे सभा घेण्यात आली. यावेळेस खासदार कल्याण काळे, तालुकाध्यक्ष राम सिरसाट, महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, गेवराई बाजार येथील सर्व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
रुपये शेतकऱ्याचा आणि गावातल्या सगळ्या गरीब मंडळीचा 25 लाख रुपयापर्यंतचा विमा, की त्याला उद्या दवाखान्याला पैसे लागले 25 लाख रुपयापर्यंत बिल ती विमा कंपनी भरेल. त्या विम्याचा हप्ता सरकार भरणार. आपलं सरकार आलं की अशा एक नाही 5 योजना जाहीर केल्या. सुशिक्षित बेरोजगार तरुण असेल त्याला 4000 रुपये महिन्याला, आणि सगळ्या जाती धर्मामध्ये खूप गरीब मुलं आणि मुली शिकू पाहताय, त्यांनाही वाटतं आम्हाला शिकला मिळालं पाहिजे, आम्हाला नोकरी मिळाली पाहिजे. त्या सगळ्यांसाठी आरक्षणाची सोय केली की जात निहाय जनगणना करू आणि जेवढी जातीची संख्या तेवढं त्याचं आरक्षण, एक चांगला न्याय द्यायची भूमिका या माध्यमातून राहुल गांधी साहेब, शरद पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब यांनी केली. या सगळ्या योजनेचा लाभ जर आपल्याला बदनापूरच्या गरीब जनतेला मिळवून द्यायचा असेल तर राज्यात सरकार आलं पाहिजे, आणि राज्यात सरकार आणायचं असेल तर बबलू शेठ चौधरी निवडून आले पाहिजे. दिली होती 5G असं काहीतरी झालं होतं. म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की शिवसेनेच्या मंडळीबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या मंडळीने सुद्धा आता बबलू सेठच्या पाठीशी गंभीरपणे उभं राहण्याची वेळ आलेली आहे. का वेळ आली? बबलू सेठला निवडून द्यायचं काय कारण आहे? केंद्रातलं सरकार घ्या, राज्यातलं सरकार घ्या, याची नाळ आपल्यासोबत जोडलेली नाही, म्हणून शेतीमालाचे भाव गडगडलेले आहेत. सुशिक्षित बेरोजगारांचा मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा आहे. महागाई आवासून उभी आहे. अर्धी लढाई तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून जिंकलेले आहे, राहिलेली अर्धी लढाई आपल्याला जिंकायची आहे, आणि ती राहिलेली अर्धी लढाई म्हणजे विधानसभेची निवडणूक. एकदा ही जिंकलो की निश्चितपणाने आपल्या बदनापूर मतदारसंघाला कशाची कमी पडणार नाही. मी लोकसभेला निवडून आल्यानंतर बदनापूर पंचायत समितीची जी तहसील कार्यालयाची आढावा बैठक घेतली, तिथून जेव्हा लोक तोंडावर अधिकाऱ्याची तक्रार करायला लागले की विहिरीचे पैसे घेतले जातात, घरकुलाचे पैसे घेतले जातात, कांदा चाळीचे पैसे घेतले जातात, गाय गोठ्याचे पैसे घेतले जातात, हा काय तमाशा आहे?
आणि अधिकारी घेतात इथपर्यंत मला काही वाटलं नव्हतं, का ते चिरीमिरी पुरतं करतात. आपण तलाट्याला सातबारा काढायचा तर 10 रुपये द्यायचो पूर्वी, हा, पण ते पैसे आता कोणीतरी म्हटलं हेडक्वार्टरला जातात मुकुंदवाडीला. याच्यावर विचार करायची वेळ आली माझ्यावर की इतके पैसे 40-40 हजार रुपये शेतकऱ्याला विहिरीचे 5 लाख रुपये मिळतात, त्याच्या घरातून देतात का? म्हणून माझी पुन्हा आपल्याला विनंती राहील, हे सगळ्या अनिष्ट प्रथा परंपरा आपल्या जर तालुक्यातल्या मोडीत काढायच्या असेल गेल्या 10 वर्षाच्या, तर आपल्याला सगळ्यांना एकत्र यावं लागेल. ही विनंती आपल्याला परत परत करतो, त्याचं एकच कारण आहे की जर का चुकूनही काही गडबड झाली, आता लोक काय म्हणू लागले, नाही नाही बबलू शेठ निवडूनच येईल, असा आपोआप येतो का? त्याला बटन दाबावं लागते ना, बरोबर आहे की नाही? तुम्हाला आपल्या गावातलं मतदान केंद्र कल्याण काळेला जर 100 मताची लीड दिली होती तर आणखी 100ची कशी मी बबलू शेठला देईल याचा विचार करा. ती निवडणूक वेगळी होती, ही निवडणूक वेगळी आहे. गाफील राहू नका. आपल्याला वाटेल आपण निवडूनच आलेलो आहे, तसं नाहीये. समोरचा माणूस काही ना काही कुरापतीकडून उद्योग करणार आहे. लोक त्यांच्याकडे सप्त्याला नाही आले तरी ते कसे आणायचे त्याला माहिती आहे. रोजगार लावून होत नाही तर आणतोच गडी होतं की नाही? पण चित्र तर दाखवताना लोक किती माझ्या मागे, ती त्याच्या अंगी कला आहे. त्या कलेत आपल्या बबलू शेठचं काही नुकसान होणार नाही याची काळजी आपण सगळ्यांनी घ्यायची. मी आलो आपल्याला विनंती करायला एवढ्यासाठी, फार मोठं लांबलचक भाषण करून मला काय मोठं मोठं भाषण करून जायचं नाहीये आपल्याला.